Beed citizen live update.
Beed शहरात गेल्या काही दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलाय. वीस ते पंचवीस दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक आक्रमक झालेत. या सर्व प्रकाराला नगरपालिका जबाबदार असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख उल्हास गिराम पाटील यांच्यासह संतप्त शिवसैनिकांनी नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला प्लास्टिकच्या मटक्यांचं तोरण बांधले. यावेळी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आणि प्रशासकीय कारभाराविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी मुख्य प्रवेशद्वारावरच पाण्याचे रिकामे मटके फोडून निषेध नोंदवला. बीड शहराला नियमित व आठ दिवसाला पाणी पुरवठा करण्यात यावा. नगरपालिकेने पाणी पुरवठ्यासाठी अधिकचे टँकर उपलब्ध करून द्यावेत. रखडलेली अमृत पेयजल योजना वेळेत आणि तात्काळ पूर्ण करावी. जीवन प्राधिकरणाने वेळेत काम पूर्ण न केल्यामुळेच ही वेळ आली असून त्यांना कामाविषयी सक्त तंबी द्यावी. ज्या भागात आणि कॉलनीत नगरपालिकेचे हातपंप बंद आहेत ते तात्काळ दुरुस्त करून कार्यान्वित करावेत आदी मागण्यांचं निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले. येत्या दहा दिवसात या मागण्या मान्य करून जनतेला दिलासा द्यावा, अन्यथा समस्या सोडवण्यास असमर्थ असाल तर मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा, असे देखील उल्हास गिराम पाटील यांनी निवेदनात म्हटले. या निवेदनावर महिला जिल्हा संघटक मीराताई नवले, भाई संजय महाद्वार, राजू महुवाले, मशरू पठाण, पंकज कुटे, सुशील पिंगळे, मुकुंद पाटील, सतीश साळवे, रवी वाघमारे, सचिन चंदनशिवे, लोंढे निलेश, श्यामसुंदर जाधव, प्रतीक वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दिवसाला पाणी येते. नगरपालिका प्रशासन या प्रकारात प्रकरणात कसल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं झालेलं काम दिसत नाही. बीडला दोन पाईपलाईन, एक आहे अमृत जलचं एक पाणी येतं आणि बीडला एक मागे पाणी पुरवठ्याची योजना झाली होती, त्या दोन्हीतून पाणी येतं, तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना. लोकांना खूप त्रास होतोय. लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाण्याचे टँकर विकत घेऊन पाण्याची तहान भागवत आहेत.
अ, मग आता कसं आंदोलन केलंय तुम्ही नेमकं?
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधलंय आणि कोरडं लोकांना पाणी प्यायला नाही या स्वरूप याच्यासाठी मडके फोडून नगरपालिकेला जाग यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जाग येण्यासाठी डफडं वाजून त्यांना मटके फोडून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
हं. पण ह्या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही का कुठं? कारण महिनाभरापासून ही परिस्थिती आहे.
नाही भैया, या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही.
हं.
आम्ही शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, पाणी पुरवठा करू, लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासनं देत आहेत, परंतु आता ऐन उन्हाळ्यात बीडला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कुठेतरी भुलथापा देण्याचा प्रयत्न सुरू.
हे तर एकदम बरोबर आहे, भूलथापा देऊनच ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत, पण या ठिकाणी सर्व लोकांच्या जनतेच्या लक्षात येत आहे की आपल्याला हे सर्व लोक भूलथापा देत आहेत आणि खोटं बोलून वेळ भागवण्याचा प्रयत्न करतायत.
हं, काय कोणाचा फोन आहे? कोण? नाही नाही, ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.